Hello friends, कल्याण डोंबिवली महानगरपालिका उद्यान अधीक्षक किंवा निरीक्षक या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला माहीत पाहिजे. उद्यान अधीक्षक आणि निरीक्षक त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या सिलेबसवर तुम्हाला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. तर त्या संपूर्ण सिलेबसवर आधारित 2500+ प्रश्न आपण तयार केले आहेत. प्राईस आहे 299 आणि याची जी भाषा आहे ती मराठी भाषेमध्ये हे मटेरियल आपण तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलं आहे. आणि उरलेले जे 60 प्रश्न आहेत ते नॉन टेक्निकल मटेरियल आहेत. याच्या ज्या डिटेल आहेत त्या आपल्या स्क्रीनवर आहेत. 19,000+ प्रश्न आहेत. प्राईस आहे 499. हे जरी आपल्याला घ्यायचं असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, हॉर्टिकल्चर म्हणजे काय? वनस्पती प्रजनन, फळ, भाजीपाला, फुलशेती आणि शोभेच्या वनस्पतींचे शास्त्र, बागकाम की माती परीक्षण? तर आपण जेवढे प्रश्न बघणार आहोत त्या प्रश्नाचं उत्तर आपण विद्यार्थी मित्रांनो गेस करून खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, हॉर्टिकल्चर म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी, फळ, भाजीपाला, फुलशेती आणि शोभेच्या वनस्पतींचे शास्त्र. यानंतर पुढील प्रश्न, फळ शेतीच्या शाखेला काय म्हणतात? ऑलेरिकल्चर, फ्लोरिकल्चर, पोमोकल्चर की प्लांटेशन? सांगा, जी फळ शेती केली जाते त्याला काय म्हणतात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, पोमोकल्चर असे म्हटले जाते. यानंतर पुढील प्रश्न, भाजीपाला लागवडीसंबंधी शाखा कोणती? फ्लोरिकल्चर, ओलेरिकल्चर, एग्रोनॉमी की फॉरेस्ट्री? तर भाजीपाला लागवडीसंबंधी जी शाखा आहे ती आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑलेरिकल्चर. यानंतर पुढील प्रश्न, फुल शेतीसाठी कोणती शाखा आहे? सेम ऑप्शन आहे, डोकं लावा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, फ्लोरिकल्चर. यानंतर पुढील प्रश्न, द्राक्ष शेतीसाठी कोणती शाखा वापरली जाते? पोमोकल्चर, विटीकल्चर, ओलेरिकल्चर की फ्लोरिकल्चर? तर हे जेवढे प्रश्न बघत आहोत ते अगदी बेसिक प्रश्न आहे, यांची उत्तरे आपणाला यायलाच हवी. तर द्राक्ष शेतीसाठी ही ऑप्शन क्रमांक बी, विटीकल्चर ही शाखा वापरली जाते. यानंतर पुढील प्रश्न, फळ वृक्षांची छाटणी प्रशिक्षण का करतात? आकार देण्यासाठी, वाढ थांबवण्यासाठी, पाणी बचतीसाठी की उष्णतेपासून संरक्षणासाठी? तर जे फळवृक्ष असतात त्यांची छाटणी का केली जाते? योग्य उत्तर आहे त्यांना योग्य आकार देण्यासाठी. पुढील प्रश्न, फळ झाडांमध्ये बहार नियंत्रणासाठी काय वापरतात? ऑप्शन आहेत युरिया, एथिफॉन, ह्युमिक ॲसिड की बोरॉन. तर सांगायचं आहे फळझाडांमध्ये बहार नियंत्रणासाठी काय वापरलं जातं?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, एथिफॉन वापरले जाते. यानंतर पुढील प्रश्न, केळीचा प्रसार प्रामुख्याने कशाद्वारे होतो? ऑप्शन आहेत बियाणे, सकर्स, ग्राफ्टिंग की कटिंग. आणि जो तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 2500+ प्रश्न जे तयार केले तर ते आजच परचेस करायचे आहे. 40 प्रश्नांची तयारी होऊन जाईल आणि जे नॉन टेक्निकल आहे त्यातून 60 प्रश्नांची तयारी होऊन जाईल. या दोन्हीपैकी जर मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सॲप करू शकता. पुढील प्रश्न, केळीचा प्रसार प्रामुख्याने कशाद्वारे होतो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सकर्सच्या माध्यमातून केळीचा प्रसार होतो. पुढील प्रश्न, अन्नद्रव्यांमध्ये बोरॉनची कमतरता कोणत्या लक्षणांनी ओळखली जाते? ऑप्शन आहेत पाने पिवळी होतात, फळ गळ होते, वाढ थांबते की दोन्ही बी आणि सी. बोरांची जर कमतरता झाली तर कोणती लक्षणे ही आढळून येतात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बी आणि सी, म्हणजेच फळाची गळती होते आणि जी झाड आहे त्याची वाढ थांबते. यानंतर पुढील प्रश्न, मातीतील pH फळबागेसाठी किती असावा? ऑप्शन आहे 4 ते 5, 6 ते 7, 8 ते 9 की 9 ते 10. तर मातीतील pH फळबागेसाठी किती असावा? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 6 आणि 7 इतका असला पाहिजे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि शक्य असेल तर खाली thank you comment करा, ज्याने आम्हाला मोटिवेशन भेटतं असंच कंटेंट आपणाकरिता तयार करण्यासाठी. पुढील प्रश्न, टोमॅटोचे शास्त्रीय नाव काय आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सोलॅनम लायकोपर्शियम. पुढील प्रश्न, द्राक्षाचे शास्त्रीय नाव काय? चार ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. तर द्राक्षाचं जे शास्त्रीय नाव आहे ते आहे विटिस विनिफेरा. पुढील प्रश्न, फ्लोरिकल्चरमध्ये वापरले जाणारे सामान्य वाढवर्धक कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक ए, GA3. पुढील प्रश्न, गहू भात ही पिकं कोणत्या प्रकारात मोडतात? तर गहू भात ही जी पिके आहेत ती ऑप्शन क्रमांक सी, अन्नधान्य प्रकारात मोडतात. पुढील प्रश्न, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व जास्त असते? ऑप्शन आहेत ए, बी, सी की डी.
तर आवळ्यामध्ये सी म्हणजे क जीवनसत्व हे अधिक असते. पुढील प्रश्न, आंबा फळासाठी महत्त्वाचे पोषणतत्व कोणते? ऑप्शन आहेत नत्र, फॉस्फरस, पालाश की कॅल्शियम. तर लक्षात घ्या, आंबा फळासाठी महत्त्वाचे पोषणतत्व जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी पालाश. यानंतर पुढील प्रश्न, आंबा फळाला लागणारे कीटक कोणते? ऑप्शन आहेत फळमाशी, पांढरी माशी, तुडतुडे की लष्करी अळी. तर आंबा फळाला ही ऑप्शन क्रमांक ए फळमाशी हे जे कीटक आहे ते लागते. पुढील प्रश्न, आंबा लागवडीसाठी योग्य अंतर किती असावे? 4 by 4 metre, 5 by 5 metre, 7 by 7 metre की 10 बाय 10 मीटर? तर आंबा लागवडीसाठी आपण जर एका लाईनीत जर चाललो तर या ठिकाणी आंबा लावला, त्यानंतर इकडे, त्यानंतर या साईडला इथे लावला, त्यानंतर इथे, तर किती अंतर असलं पाहिजे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 7 बाय 7 इतके अंतर असले पाहिजे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, कोणत्या सिंचन पद्धतीने पाणी बचत सर्वाधिक होते? ऑप्शन आहेत बायोसिंचन, स्प्रिंकलर, ड्रीप सिंचन की नळाद्वारे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी ड्रीप सिंचनमार्फत पाणी बचत सर्वाधिक होते. यानंतर पुढील प्रश्न, कॅक्टस हा कोणत्या प्रकारात मोडतो? पाने असलेली वनस्पती, रसशोषक वनस्पती, फुलझाडे की शोभेची वनस्पती? तर कॅक्टस हे कोणत्या प्रकारात मोडतात? तर ऑप्शन क्रमांक डी शोभेची वनस्पती या प्रकारात. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका इतर पदांकरिता जरी आपण फॉर्म भरला असेल तर सर्व पदांकरिता टेक्निकल मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्ही उद्यान अधीक्षक व निरीक्षक पदाकरिता फॉर्म भरला असेल तर हे 2500+ प्रश्नांचा कंटेंट आपल्याकडे घ्यायचा आहे. प्राईज आहे 299. सोबत हा जो नॉन टेक्निकल मटेरियल आहे म्हणजेच काय, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, माहिती तंत्रज्ञान प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन हे टॉपिक, मराठी व्याकरणाचे 1800+ प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूड प्रश्न, सोबत माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, म्हणजे टोटल 120 मार्कांची जर तयारी करायची असेल तर हे कंटेंट तुम्ही घ्या. 19,000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 499. याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. दोन्ही जर कंटेंट सोबत जर घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑफर म्हणजे डिस्काउंट दिला जाईल. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्याचा फायदा काय होईल की या PDF तर भेटतीलच, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील बघायला भेटेल. त्यामुळे तुमचा डिसिजन आहे ॲप थ्रू घ्यायचं की गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामच्या नोटिफिकेशन आणि मटेरियल शेअर करत असतो. Thank you.